एवढी याच्यामध्ये सर पाणी नाही बरं का?
हम्म, पाणी नाहीये.
हा? पाणी नाही बघा ना तुम्ही इथे एकदम.
पाण्याला आलंय सर, पंधरा दिवस झाले अजून कांदा टाइम म्हणजे पाणी दिलं, पंधरा
हा
अजून मला दाखवतो.
दिवस झाले सर, पंधरा दिवस झाले सर कांद्याला ह्या पाणी दिलेलं.
सर पाणी नाही दिलं
हा
पाणी पन्नास टक्के
म्हणजे
बघा
लागतं आपल्या याला.
राम सर जे सांगत होते सर, हा हा आयला खरंच ना बघा ना, अरे बापरे, खरंच ना बघा ना, पूर्ण सुक आहे.
सगळं सुक आहे. हे बघा ना सर, आता तुम्हाला दाखवतो. हे बघा सगळं सुक आहे खाली, हे हे बघा सगळं सुक आहे. हा पूर्ण सुकलेली माती सर.
आणि त्या सुकलेल्या मातीमध्ये सर एवढी पांढरी मुळी
टवटवी दिसते
हो शक्य नाही, हे फक्त शक्य आहे एस टी वैदिक, दुसरं काय नाही.
शक्य नाही सर ते. हा म्हणजे काय बोलता <laughs>
एस टी वैदिक शिवाय शक्य नाही सर हे.
म्हणजे सर जे सांगत होते आपल्याला, राम सर सांगत होते की वैदिक मध्ये पाणीच कमी लागतं.
हो हो
पन्नास टक्के लागतं.
हो
म्हणजे जे लोक रासायनिक खतं टाकून पाण्याची उलट भूक वाढवू राहिले, माती निर्जीव करू राहिले, आणि ज्या लोकांकडे पाणी कमी आहे ना सर, त्यांनी तर आभार मानले पाहिजे.
भूक वाढवू राहिले. हो कमी आभार मानले पाहिजेत, बरोबर.
का? कारण वैदिक सारखं तंत्रज्ञान आलं तर पाण्याची गरज कमी आहेच ना.
एकच
कमीच आहे सर. हो
मग पाणी तुम्ही देऊन उलट रोगराई वाढवू राहिले.
सर, पंधरा दिवस जर समजा केमिकलच्या कांद्याला जर पाणी जर नाही दिलं,
झालं
हा
कांदा सुकून पडतो, असे मानाखाली पडतात.
लगेच माना पडतात एकदम एकदम तरट आहे बघा, बघा एकदम तरट आहे.
पण आपल्या कांद्याच्या कुठल्याही बघा तुम्ही का एक सुद्धा टाईट आहे, एकदम टाईट. हो.